हे छोटे छोटे त्यांनी
बाबा
हा आहे भगवानगड.
पळत पळत येत.
आज निघालो आहोत भगवानगडाच्या दर्शनाला.
मी येऊ का पळत पळत? मी येऊ का पळत पळत?
हो, चालतंय ना,
मला काय मी मोठी स्पीड.
यस,
तुम्हाला उतरून देतो.
म्हणजे गाडीच्या पुढे नेईन.
चला.
हम्म?
हा, म्हणजे गाडीच्या पुढे नेईन. आम्हाला सोडा. अरे हे ना झालं.
आणि आपण आलो आहोत भगवान गडावरती.
अरे बट्टे पट्टे कुत्ते के तुट्टे
हे आहे भगवान श्री क्षेत्र भगवानगड.
ते पोलीस की गाडी.
ही अशी भव्य दिव्य पार्किंग.
थंड थंड हवा, आईस्क्रीम खायची.
वाव.
कुठे मध्ये मध्ये दिसत नाही ते खायची आता.
हो हा. मुलांना मोहोळ दिसलं. अरे वा,
आता का थंड मग
आहे ना. काका दादू कुठं आलोय आपण? अरे वा, भगवा झेंडा डौलाने फडकत आहे. समाधी मंदिर भगवान बाबा, श्री संत भगवान बाबा. हे काय आहे इकडं? हे
हे पुस्तकालय,
स्वाध्याय निकेतन, पुस्तकालय, राहण्याचे पण ठिकाण असतील वर राहण्याचे.
ते प्रसादालय.
एवढं मोठं पहा, एवढं मोठं प्रसादालय आहे.
हो,
समोरचे पण ठिकाण. अरे वा, मस्त. जय भगवान. सुंदर दिसते असं हे. ही वास्तू इतकी सुंदर भगवानगडाची वास्तू ही. आज येण्याचा योग आला. खूप दिवसापासून चालू होतं भगवानगडावर यायचं. आज डमाळे सरांसोबत आलो. हे आहे सचिन डमाळे सर. भगवानगडावरील हे मुख्य मंदिर आहे भगवान बाबांचं.
इकडे बंद आहे, इकडे इकडे जायचं आपल्याला.
या बाळा, ही जुनी वास्तू वर बंद आहे बाळा. ही जुनी वास्तू. जय भगवान. अरे वा, जुनं बांधकाम दिसतं सगळं, आहे का नाही?
हो, खूप जुनं बांधकाम.
संत भगवान बाबा समाधी सगळं.
हे सगळं दगडामध्येच बांधलेलं आहे.
हां, सगळं पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, आहे का नाही?
चिऱ्यावरती चिरे धरून सगळं.
चिऱ्यावरती चिरे ठेवून, आणि त्याच्यामध्ये जागासुद्धा नाही मध्ये काहीतरी मटेरियल भरायला.
हे खाली बा, खाली इथं खाली जायचं आपल्याला.
हो, एवढं म्हणजे चिऱ्यावरती एकावर एक दगड ठेवून बांधलेलं, पण एकदम शार्प बांधकाम आहे.
काहीच नाही, काहीच नाही. त्याच्यावर पाहिजे.
सुंदर. आता इथून हे आहे श्री संत भगवान बाबा समाधी मंदिर. आता समाधीसाठी आपण खाली जात आहोत. या, छान.
आणि ही आहे श्री संत भगवान बाबा यांचं यांची समाधी.
हे पाय पाहू का?
समाधी मंदिर घेतलं. नतमस्तक होय आपण भगवान बाबाच्या च्या भगवान बाबाच्या समाधीनंतर आपण जातो आहोत भीमसेन महाराजांच्या समाधीकडे. हे वर जे मंदिर पाहिलं त्याचा हा खालचा भाग आहे. बापरे. आणि ही आहे भीमसेन महाराजांची समाधी.
चप्पल.
हां, पादुका म्हणतात बाळा. हम्म.
त्यानंतर
पाय
हां,
पुढं पाहायचं नाही बरं.
आता आपण निघत आहोत बाहेर. वरील जे मंदिर होतं त्या मंदिराचा खालचा भाग पाहिला आपण. आता आपण वरचा भाग पाहत आहोत मंदिराचा. हे आहे सभामंडपाचा भाग. हा आहे सभामंडप मेन. वा, असा दिसतो पूर्ण सभामंडप. एवढे खांब आहेत, बाप रे बाप. आणि हे सगळं पुरातन बांधकाम आहे. बांधकाम म्हणताच येणार नाही, घडवलेले दगड आहेत, चिरे आहेत आणि त्या चिऱ्यांवरती ही वास्तू उभा आहे. भगवान भगवान भगवान. वरची कलाकारी बघू शकता आपण. विठोबा रखुमाई, विठ्ठल मंदिर भगवानगड. वा, विठ्ठल मंदिर भगवानगड.
वर कसं जायचं इथून?
श्री विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हां, बाबांची समाधी बरोबर या मंदिराच्या खाली आहे. आणि हे वरचा भाग पाहू शकता आपण, सुंदर असं नक्षीकाम केलेलं विठ्ठल मंदिर, श्री क्षेत्र भगवानगड. सुंदर विलोभनीय श्री विठ्ठल मूर्ती भगवानगड. भगवानगडाचा जर इतिहास बघायचं झालं तर इथं स्थापना हरिओम पस शके अठराशे त्र्याहत्तर असं लिहिलेलं आहे. आणि जर आपण ते सध्याच्या अठ्याहत्तर याच्यामध्ये शकेमध्ये जर मिक्स केले तर येतं एकोणीसशे एक्कावन्न. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये या गडाची स्थापना झाली, भगवान बाबाने केली. मात्र त्या अगोदर धौम्य बाबा इथं समाधी होती त्यांची, धुम्यागड म्हणायचे याला अगोदर. आणि त्यानंतर मग भगवान बाबांचं वास्तव्य झालं इथं. वास्तव्यानंतर हा गड, हे मंदिर त्यांनी बांधलं. आणि ते मंदिर बांधल्यानंतर त्यांच्या पश्चात या गडाचं नामकरण हे भगवानगड असं करण्यात आलं. अतिशय आखीव रेखीव आपण पाहू शकता हे जे चिरे आहेत त्याच्यामध्ये कुठलंही मटेरियल आहे असं वाटत नाही, पण ते अतिशय आखीव रेखीव घडवलेले आहेत. तेवढं सुंदर बांधकाम आहे. एकोणीसशे एक्कावन्नचं बांधकाम आहे, म्हणजे त्याच्या अगोदर सात आठ वर्ष तर नक्कीच हे बांधकाम सुरू झालं असेल. इतकं सुंदर अशी ही वास्तू आहे. आपण नक्कीच इथे येऊ शकता. भगवानगड हे आहे भगवानगडावरील हे भगवानगड आणि भगवानगडावरील धौम्य ऋषी यांची ही समाधी मंदिर आहे. इथं आपण पाहू शकता धौम्य ऋषींचं समाधी मंदिर.
इकडे इकडे.
जय हो. आणि इकडं वेगवेगळ्या वस्तू आहेत भगवान बाबांच्या, आपण पाहू शकतो. ही आहे बाबांची बैठक, बाबांची बसण्याची जागा आणि इकडं बाबांचा टांगा वगैरे वस्तू संग्रहालय आहे. त्याच्यामध्ये बाबांचा टांगा, त्यानंतर वेगवेगळे शस्त्र, त्यांच्या काळामध्ये वापरले जाणारे भांडी या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा टांगा आहे, इथं भांडी, तलवार, संरक्षणासाठी असलेली बंदूक, घुंगराच्या माळा, वेताची काठी, गुप्ती, तलवार आणि हे सर्व भांडी बाबांच्या काळामध्ये. भगवानगड भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर उभारलं जाणार आहे. हे मंदिर असं असणार आहे, श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर, श्री क्षेत्र भगवानगड. आणि त्या भगवान गडावरील हे जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे ते बांधण्यासाठी आणलेले हे अजस्त्र दगड आपण पाहू शकता. या दगडांचं कटिंग अशा प्रकारे चालू आहे. ज्या ठिकाणी हे मंदिर बांधायचं आहे ते ठिकाण इथं आहे.
चालेल, त्यामुळेच म्हणलं म्हणलं विचार इकडे.
सध्या हे <clears throat> मंदिर बांधकाम कुठपर्यंत आलं हे पाहू आपण. शिलान्यास
पार्किंग कुठे आहे आपल्या?
म्हणजे हे हा जो दगड पाहताय आपण का थोडा तांबड्या कलरचा, त्याच्यातून अशी शिळा बनवली.
डायरेक्ट याच्यापाशी जातोय का तिथं गावात?
वा, ह्या अशा शिळा बनवणं चालू आहे, कटिंग करणं चालू आहे, काम चालू आहे.
आपलं माळेगाव रस्ता.
आणि हे आहे त्या मंदिराचा पाया.
ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर इथे भगवानगडावर बांधणं चालू आहे. त्याचं हे सुरुवातीचं सध्याचं चित्र असं आहे.
किती भारी नजारा आहे.
हा
इकडून खाली जाऊ का?
नजारा, इकडे घडवलेले दगड आहेत.
इकडून खाली जायला तर किती सोपं आहे.
ठीक आहे, नंतर आपण व्हिजिट करू ज्यावेळेस हे माऊलींचं मंदिर पूर्ण होईल त्यावेळेस. या भगवान गडावरतीच इथं जनार्दन स्वामींचं, जनार्दन ऋषी जे संत एकनाथ महाराज यांचे गुरु आहेत, यांचंही मंदिर आहे. आपण पाहू शकता, हे आहे जनार्दन स्वामींचं मंदिर. आणि या जनार्दन स्वामी मंदिराच्या मागच्या बाजूलाच ज्ञानेश्वर माऊलींचं नवीन मंदिर बांधकाम चालू आहे. खरंच खूप सुंदर ठिकाण आहे भगवानगड. आपण पाहू शकता हे नारळाची झाडं. अरे वा, सहा सात पाच सहाची वेळ आहे, मस्त वाटतंय. श्री क्षेत्र भगवानगडावर गेल्यानंतर आम्ही स्वतःला रोखू शकलो नाही फोटो काढण्यापासून. दादूची पोज आणि मी आणि श्री डमाळे सर, त्याचप्रमाणे आमची संपूर्ण फॅमिली या ठिकाणी फोटो काढण्याचा आनंद घेतला. श्री डमाळे सर आणि आम्ही या गडाला भेट दिली. आपणही नक्कीच या गडाला भेट द्या आणि.